कॅबिनेट बैठकीमध्ये आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका आणि गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला असून अपघाती मृत्यू आल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपये अनुदान देण्यात यावं असंही ठरलं. मात्र हा निर्णय झाला असला तरी अनेक सरकारी योजना त्यामुळं प्रत्यक्ष लाभ हातात केव्हा येणार याबद्दल संभ्रम असतो. त्यापूर्वी काय निर्णय झाला हे जाणून घेऊ. चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या राज्यामध्ये पंच्याहत्तर हजार पेक्षा अधिक आशा सेविका आणि तीन हजार सहाशे गटप्रवर्तक कार्यरत असून त्या आरोग्यासंदर्भात महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळतात. हे करताना अपघाती मृत्यू आल्यास किंवा अपंगत्व आल्यास त्यांना आर्थिक सहाय्य व्हावं यासाठी हा निर्णय घेण्यात आला. यासाठी एक कोटीपेक्षा अधिक निधीची तरतूद करण्यात आली. मात्र हा लाभ अपघाती मृत्यू किंवा अपंगत्व दत्त मिळणार आहे. प्रत्यक्ष मात्र यांना अतिशय तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागतं आणि या कामाचा ताण एवढा प्रचंड असतो की या गटातील अनेक महिलांना सतत कामाच्या ताणामुळे वेगवेगळे आजार जडत आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी मोफत दवाखाना, मानधनात वाढ इत्यादी गोष्टींची पूर्ववत करणं गरजेचं आहे. कर प्रशासकीय उतरंडीतील हा एक सर्वात महत्त्वाचा घटक आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.